नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे आणि जगाची व्यावसायिक राजधानी आहे, तसेच सिने कलाकारांची कला राजधानी आहे. हे सर्व असले तरी मुंबई मराठी माणसांच्या मनाची राजधानी आहे. पन्नास वर्षांपूर्वीच्या काळात जेव्हा पर्यटनाचा एवढा गाजावाजा नव्हता, त्या काळामध्ये एखादा तालुक्यातील युवक मुंबईला जाऊन आला असे म्हटले तर त्याची कॉलर टाईट होत होती. अशी ही जनाजनांच्या मनामनातील राजधानी असलेली मराठी मुंबापुरी कितपत मराठी आहे हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. एकोणीसशे सहासष्ट साली प्रबोधनकार ठाकरे यांच्या आशीर्वादाने बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली. मराठी माणसांच्या हक्काचा लढा बाळासाहेबांनी उभारला, तो लढा अजूनही चालूच आहे. खऱ्या खऱ्या मुंबईमधील कितीतरी मराठी माणसांची कुटुंबे उपनगरात गेलेली आहेत. आता तर उपनगरे हे उपनगरे राहिलेले नसून त्या उपनगरांच्या बाहेरही कितीतरी नवनगरे वसलेली आहेत. साधारणपणे पंचवीस वर्षांपूर्वी नवी मुंबई अस्तित्वात आली. त्यानंतर आता तिसऱ्या आणि चौथ्या मुंबईची पायाभरणी होत आहे. हे सांगायचे कारण असे की मुंबई पूर्वी कोकणवासियांची आश्रयदाती होती. कोकणवासियांच्या दोन चार घरांमधून कितीतरी तरुण मुंबईला येऊन मुंबईकर होत असत. गिरणगाव मराठी माणसांचे वसलेले आहे, मात्र आता आहे असे म्हणण्यापेक्षा होते असे म्हणावे लागते. गिरणगावच्या गिरण्या गेल्या आणि आता त्या भागामध्ये विकासाच्या अनेक मजली इमारतींमध्ये मराठी माणसाचा टक्का टक्का दिवसेंदिवस कमी होत आहे. मराठी माणूस जसा बुद्धीमध्ये उच्च स्थानावर आहे तसाच तो श्रमातही मागे नाही. अशा प्रकारे बुद्धीसह कष्ट करणारा मराठी माणूस आता मुंबईचा मालक आहे असे मनातून कितीही वाटले तरी आपण म्हणू शकत नाही. त्यातच शिवसेनेचे सर्वोच्च नेते मुंबईकर राहिलेले नाहीत. अर्थात यामध्ये काही वाईट नाही, पण मुंबईतील मराठी माणसांच्या सुखदुःखाची स्पंदने मुंबईत राहिल्याशिवाय कळत नाहीत. आता मुंबईचे अनभिषिक्त आणि एकमेव सम्राट म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मरणातच मुंबईच्या अभिमानाचा दिवा प्रकाशमान होऊ शकतो. बाळासाहेबांचे नाव घेतल्याशिवाय शिवसेना आणि मुंबईतील मराठी माणूस सुखाने श्वासही घेऊ शकणार नाही. पण एकेकाळी साहित्य, कला, राजकारण, समाजकारण, नाट्य व्यवसाय, चित्रपट व्यवसाय यामध्ये मराठी जनांचा बोलबाला होता. आताही काही ओएसिस आहेत, पण अभिजात दर्जा मिळालेल्या मराठीला मुंबईची हृदयवाहिनी भाषा म्हणून अस्तित्व टिकवायचं असेल आणि मराठीचा झेंडा उंच फडकवायचा असेल तर प्रत्येक मराठी भाषाभिमानी व्यक्तीने केवळ मराठी माणसांबरोबरच नाही तर इतरांबरोबरही मराठीत बोलण्याचे व्रत आचरावे लागेल. वाटल्यास समोरच्यांना त्यानंतर शक्य नसेल तर त्याच्या भाषेमध्ये खुलासा करावा.
एखाद्याला समजतच नसेल तर मराठी भाषा शिक असे सांगणे काही गैर नाही. अशा प्रकारच्या प्रयत्नानंतरच आपली मुंबई मराठी होईल. चला तर मग सर्वांनी प्रयत्न करूया आणि या दीप पर्व दिनाच्या निमित्ताने मराठी माणसाने एवढाही विचार अंमलात आणला तरी आपल्या ओशाळलेल्या मराठी भाषेचा वेलू गगनावर जाईल, यामध्ये काहीच शंका नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.